वळूयात पुढच्या बातमीकडे. ब्रेक-अप झाल्यावरती पुरुषावरती आता बलात्काराचा गुन्हा नाहीये. सहमतीनं प्रेमसंबंध ठेवल्यास ते लैंगिक शोषण नसणार आहे. सर्वोच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण निर्णय समोर आलेला आहे. पुरुष आणि महिलेचे प्रेमसंबंध सहमतीनं असतील आणि त्यानंतर ह्या दोघांचं ब्रेक-अप झालं तर पुरुषावरती बलात्काराचा गुन्हा दाखल केला जाऊ शकणार नाहीये. प्रेमसंबंध आहेत, लग्न झालेलं नाही तर ब्रेक-अप झालं म्हणून पुरुषावरती गुन्हा दाखल करता येणार नाहीये, असा महत्त्वाचा निकाल सर्वोच्च न्यायालयानं दिलेला आहे. न्यायमूर्ती BV Nagarathna आणि न्यायमूर्ती N Koteshwar यांच्या खंडपीठानं हा महत्त्वाचा निर्णय दिलाय. आणि नेमकं प्रकरण काय आहे ते देखील आपण समजून घेऊया ग्राफिकच्या माध्यमातून. तक्रारकर्त्या महिलेनं 2019 मध्ये एक तक्रार दाखल केलेली होती, ज्यामध्ये प्रियकरानं लग्नाचं वचन देऊन बलात्कार केल्याचा आरोप करण्यात आला होता. सहमतीनं प्रेमसंबंध असल्यास सांगत दिल्ली उच्च न्यायालयानं याचिका फेटाळली. या प्रकरणी लैंगिक शोषणाचा गुन्हा दाखल करण्यासाठी महिलेची सर्वोच्च न्यायालयामध्ये महिलेनं धाव घेतली होती. सहमतीनं ठेवलेल्या प्रेमसंबंधामध्ये नातं तुटलं म्हणून शोषणाचा गुन्हा होणार नाहीये. अशा प्रकरणांना कुठल्याही प्रकारच्या गुन्ह्याचा रंग देता येणार नाही. सर्वोच्च न्यायालयानं हा महत्त्वपूर्ण निर्णय दिलाय.